नमस्कार मंडळी, अक्षर मानवच्या गंगा जमनी अलख या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत शनिवारवाडा पुणे या ठिकाणी. आपण गंगा जमनी अलख या प्लॅटफॉर्मच्या मार्फत देशभरात आणि एकंदरीतच जगभरात जिथं जिथं सर्व धर्म समभाव किंवा एकमेकांच्या धर्मांबद्दलच्या आस्था जपल्या जातात अशा ठिकाणांचा आपण शोध घेतो आणि अशा काही घटनांचा पण आपण यामध्ये उल्लेख करतो. इथं आपण पाहू शकता शनिवार वाड्याच्या प्रवेशद्वारातूनच आतमध्ये आल्यावर एक सुंदर अशी कबर या ठिकाणी दिसते आपल्याला आणि हा तेवत असणारा दिवा. इथं नाव आहे हजरत ख्वाजा सय्यद शाह पीर मकबूल हुसैनी, शनिवारवाडा पटांगण, वडाच्या झाडाखाली, मस्तानी दरवाजा शेजारी. तर आपण बघत असाल तर इथं हे कबर दिसतेय आणि बरोबर त्याच्या शेजारी बाजूला इथं एक छोटा दरवाजा दिसतो ज्याला मस्तानी महाल दरवाजा असं म्हटलेलं आहे. बाजीराव आणि मस्तानी यांच्या आयुष्याची कहाणी तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. बुंदेलखेडच्या राजांची मुलगी मस्तानी आणि बाजीराव पेशवे यांचा रीतशीर झालेला विवाह, ज्याला काही त्या काळच्या समाजकंटकांनी सुद्धा विरोध केला, पण याच विवाहाला बऱ्याच लोकांनी आपल्या मनामध्ये सुद्धा ठेवलेलं आहे, ज्यामध्ये बाजीराव आणि मस्तानी यांनी आपल्याला झालेल्या एका मुलाचं नाव दोन्ही धर्मांचा सलोखा म्हणून दोन नावं ठेवली. एक नाव ठेवलं बहादूर, जे मुस्लिम धर्माला पकडून, आणि दुसरं नाव ठेवलं कृष्ण. तर आता आपण आलो आहोत शनिवारवाड्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ. इथं परदेशी पर्यटक सुद्धा आपल्याला खूप दिसत आहेत. जगभरातून लोक येतात खरं, पण खरा इतिहास लोकांना किती माहिती आहे याचं थोडं चिंतन होणं गरजेचं आहे आणि पुन्हा नव्यानं इतिहास सर्वांसमोर येणं गरजेचं आहे. तर आपण पाहू शकता हे शनिवारवाड्याचं मुख्य प्रवेशद्वार. थोड्याच वेळात आपण प्रवेशद्वारातून आत जाऊया आणि शक्य तितकी माहिती आपण घेऊया. धन्यवाद.